लोकसभा निवडणुकीत आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन झाल्यास सी व्हिजिलवर करावी तक्रार, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या कालावधीत आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होत असल्यास सर्वसामान्य नागरिकांना आता थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार करता येणार आहे. यासाठी भारत निवडणूक आयोगाने सी व्हिजिल ॲप विकसित केले आहे. या ॲपवर दाखल होणाऱ्या तक्रारीवर पहिल्या 100 मिनिटात कार्यवाही केली जाणार आहे. आचारसंहिता कालावधीत काय करावे आणि काय करू नये याविषयी निवडणुकीतील उमेदवार, प्रशासन आणि राजकीय पक्षांना माहिती दिली जाते. मात्र काही वेळा आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होते याची तक्रार करणे आता पूर्वीपेक्षाही अधिक सुलभ झाले आहे. या सी व्हिजिल ॲपवर तक्रार प्राप्त होताच तातडीने त्यावर कारवाई केली जाते. तसेच तक्रारदाराचे नावही गोपनीय ठेवले जाते. सी व्हिजिल ॲप हे अँड्रॉइड आणि आयफोनवर डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. आदर्श आचारसंहिता उल्लंघनाची तक्रार करण्यासाठी वापरकर्त्यांनी उल्लंघनाचा प्रकार निवडणे आणि घटनेचे तपशील, स्थान, वेळ आणि छायाचित्रे किंवा व्हिडिओ प्रदान करणे आवश्यक आहे. ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या तक्रारीच्या प्रगतीचा मागोवाही या ॲपमधून घेता येणार आहे. सी व्हिजिल ॲप हे वापरकर्त्यांना आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाची तक्रार करण्याची अनुमती देते. नागरिकांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देते. उल्लंघनाचे स्थान ट्रॅक करण्यासाठी GPS वापरण्यात येते. वापरकर्त्यांना थेट घटना चित्रित करण्याचीही अनुमती आहे. तसेच तक्रारीच्या प्रगतीचा मागोवाही या ॲपमधून घेता येतो. अँड्रॉइड मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअर आणि आयफोनमधील ॲप स्टोअर या ॲपमध्ये जाऊन सी व्हिजिल सर्च करावे. त्यानंतर ॲप डाउनलोड करावे. त्यानंतर ॲप उघडून मोबाईल क्रमांक, पत्ता, मतदारसंघ समाविष्ट करून खाते तयार करावे. तुम्हाला ज्या उल्लंघनाची तक्रार करायची आहे ते निवडावे. स्थळ, वेळ आणि छायाचित्रे किंवा व्हिडिओसह घटनेचे तपशील टाकावे. त्यानंतर तक्रार सबमिट करावी. लाईव्ह फोटो, व्हिडिओ या ॲपच्या सूचकतेसाठी ॲपमधून फक्त लाईव्ह लोकेशनवर आधारित फोटो, व्हिडिओ घ्यावेत, जेणेकरून भरारी पथक येऊन वेळेवर त्यांना कारवाई करणे शक्य होईल. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीचा कार्यक्रम भारत निवडणूक आयोगाने दिनांक 16 मार्च 2024 रोजी घोषित केला आहे. त्यानुसार बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी मतदान होणार आहे. लोकसभा मतदारसंघ निवडणूक निष्पक्ष वातावरण पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनास लोकांनी सहकार्य करावे, असे आवाहनही जिल्हाधिकारी तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. प्रवीण कुमार काकडे, संपादक, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars.